तेव्हा आता होडी सोडायचं काम करते ते आमचे वायरमॅन आढळ मामा. ते आता चराटे त्यांना काही सुटतच नाही. बराच पॅक बांधायला लागत आहे होडी, कारण परत मग सुटते, सुटून जाते ना जास्त हवा आल्यावर. हे बघा, अशा प्रकारे सोडीत येते. जाम पॅक बांधून ठेवली होती, त्याच्यामुळे लय बळ करून त्यांना सोडावं लागले. आता झाले सोडून, आता बसतो मी, चालू करणार आहे होडी. हे बघा, आता ही चालू करून आता आपण जाणार आहे त्या लाईटीचं काम करायला, कारण 2 दिवसापूर्वी एकदमच असा वल्ला झाडच डायरेक्ट पेटून गेला होता. तर त्याच्यामुळे ती वायर आहे ना तुटली होती, इन्सुलेटरमधून तुटली होती, तर तीच नीट करायला जायचे. बा इकडं वर आपला टेंट हाऊस आहे त्या झाडांमध्ये, तेव्हा ते झाड आहेत तिथं टेंट हाऊस आहे. तर आता मस्त असं हिरवं हिरवं सगळीकडेच रान झालं आहे बघा, मस्त दिसतं इकडून हे टेंट हाऊस आपला. आणि भरले होतं एकदम मजा मस्तच दिसणार आहे. आणि आता आपण ते मामा ते सगळे बसलेत वायरमॅन आतमध्ये होडीत. आता मी होडी लोटून घेतो. हे बघा, आता आपली होडी आहे ना का चालू झाली. हे बघा, आता होडी हे बघा चालू झाली आपली होडी. आता आपण जाणार आहे तिकडच्या बाजूला निंबाऱ्याला. आणि मस्त असा जरा म्हणला आता नाही का जरा शूटिंग बिटिंग काढावं, कारण धरण आता निम्म्याला थोडं राहिले भरायचं, त्याच्यामुळं म्हणलं जरा शूटिंग बिटिंग काढून घ्यावं नाही का. तर हे बघा, आता आपलं हे जे निळवंडे धरण आहे, तर हे धरण एवढं भरलं आहे म्हणजे आता मे संपून आता जून संपत आला आहे आणि या जूनमध्येच धरण जवळजवळ अर्ध भरत आलं आहे.
यावेळेस लवकरच भरत आलं आहे, कारण ऑगस्टमध्ये भंडारदरा भरत आहे ऑगस्ट महिन्यात, आणि हे पण लवकरच भरलं आहे. आणि ह्या वायरमॅनाला इकडून बाबुळवंडी मार्गे जर जायचं असेल तर जवळजवळ 30 किलोमीटर लांबून यायला लागत आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस इकडं काही फॉल्ट झाला का ते मलाच घेऊन जाते ते होडीमध्ये, कारण मग पटकन कामही त्यांचं पटक्यात होतं आहे. इथं 4 ते 5च मिनटं लागत आहेत वर जायला, कारण धरणाच्याच कडेला आहे ना. आणि आपली आता होडी बघा एकदम पाण्याच्या कडाला येऊन पोचले. आणि आता आपण ती हळूहळू एकदम स्पीड कमी करून घेतलं आहे, म्हणजे पुढं जाऊन ती धडकणार नाही. नाही तर जर धडकली तर मग तुटायची शक्यता आहे. जोरात जर धडकली तर, स्पीडनं जर आली ना, धडकते जोरात. बाकीच्याने उतरायला लगेच तयारी केली. आणि ह्या वेळेस नाही का आता पॅक बांधून ठेवायला लागणार आहे, कारण मागच्या वेळेस त्या वायरमॅनानंच होडी बांधली होती, तर ती होडी सुटून गेली होती त्या ढिसाळ्याने. आम्ही वरच आणि मग घाई घाईत मग कपडे काढून मग उडालो मी. यावेळेस मीच बांधितो माझ्या हाताने, म्हणजे मग कसं टेन्शन नाही. आता आपण आहे ना मस्त आता खुट्टा ठोकू एखादा, म्हणजे गज आहेच, गजाना जरा ठोकून घेऊ, जरा लांबूनच बांधू, म्हणजे मग टेन्शन नाही राहणार. तर मग म्हणजे मग सुटणार पण नाही. यांना आहे ना जरा उतरून देऊ. नुसता दगडा तेडा आणि या दगडांमध्ये कुठाही ठोकत नाही, मऊ जागा लागते जरा. जरा ठोकून घेतलं का म्हणजे मग सुटणार नाही परत खोल गेल्यावर, वाढणारही नाही वाऱ्याला ढिसाळ्या आले हो. तर या अशा पद्धतीत आज आपण चालले वायरमॅनांबरोबर, कारण त्यांना फक्त सोडायचंच काम राहते आपलं, पण परत त्यांना सोडून आणि इकडे यायचं म्हणजे डिझेल वडीला जास्त लागेल, त्यामुळं मग त्यांच्याबरोबरच थांबतो, म्हणजे मग हे नाही होणार, आपला डिझेलही जास्त नाही जाणार. आणि एवढं होडी लावले आता ह्या वर खांबळा दिसत नाही इकडं वर, त्या खांबळ्यांका जाणार आहे आपण. पण चढाय जागेवरच आहे, दमई जाम लागत आहे. हे बघ आता आपण वर पोचलोय माथेवर. या वर ज्या तारा तुटल्यात ना, म्हणजे तुटेल नाही तारा, फक्त पिन इन्सुलेटरमध्ये जे आपण चिमण्या म्हणतो ना, त्या चिमण्यांमधूनच निघाल्यात. पण आता वर आलोय, पण याने नाही का लाईनच बंद करेल नाही. हे बघ आता बंद घेतले. आणि हा एक कार्यकर्ता चाललाय वर बूट बीट घालून. पावसाळा जरा चिगाट बिगाट झालाय तरी बघा वायरमॅनांना काम करणं भागच आहे, कारण आपल्याला लाईट आली पाहिजे. त्यांना लगेच पगार आहे, पण पगार काही एवढा भेटत नाही त्यांना.
म्हणजे त्यांच्या कामानुसार त्यांना काही पगार नाही एवढा. आणि आता तो गेलाय वर, तर बघा आता वर जाऊन काय करतोय तो. आता इकडं आपण तो एक जण वर गेलाय, वर चढलाय, बाकीचं दोघं जण खाली बसल्यात. आणि एकदम पाऊस आलाय आणि मी पांघरायला काहीच आणला नव्हता, त्याच्यामुळं मग मी इकडं झाडाच्या सावलीमध्ये आलोय. आणि एवढा पाऊस असताना सुद्धा तो वर खांबळ्यावर चढलाय, कारण त्याचं काम आहे, तो काम त्याचं करतोय. पण मग पावसामुळं चिगाट हातपाय सटाकला तर एवढा उंचीवरून खाली जवळजवळ ते 50 फुटे अंतर, तरी पण तो वर गेलाय. आणि ही इकडे ही तार आहे ना, ती सटाकली होती त्या इन्सुलेटरमधून, पिन इन्सुलेटरमधून. त्या चिमण्या आपण त्या चिन्या मातीच्या नाही, त्याला चिमण्या म्हणतो, तर त्याला पिन इन्सुलेटर म्हणतात. आणि बा इकडे दोन खांबळ्यांवर ते तसं झालंय, तारच पूर्ण खाली येऊन गेले. तर हे पावसामुळे ईज पडली काही पटापट उडत येते. तर आता तर ते निघाना, तर ते पकडीना, आता फोडी सुटलाय. तर अशा पद्धतीत या वायरमॅनांचा रिक्सी एकदम काम, खांबळीवर चढणे लईच अवघड काम राहत आहे. आता आपण आहे ना तो पिन इन्सुलेटर दिलाय वर बांधून, त्या मामाने दिलाय बांधून, बघू तो आता वर घेतलाय त्यांना.
नाही त्या फुटानाच तेव्हा पॅक झाला, डायरेक्ट कडक होऊन गेलाय.
वरची टोक फिरवून घे आधी.
ती वायर आहे ना, ती वायर खाली पण येईना, तिघं तिघं जण बी लागला ती एकदम जोरात, एकदम टाईट वायर आहे. आता ती वर द्यायचे. इकडं हवा पण एकदम बेकार हवा आहे, मी फार गारठ्यात आलोय. पण आता जर्किंग घालेले त्याच्यामुळे, स्वेटर घातलं त्याच्यामुळे मग गार नाही लागत काही एवढा. त्या वरचा त्या इन्सुलेटर थोडी येते, ती ते तोडून झालं का मग ते वरून रस्सी आहे, त्या रस्सीला बांधून आणि ती तार द्यायची. हा वर गेलाय, आहे नाही का, वर वडून घेईल लगेच.
तुला त्रास होणार नाही, म्हणजे आई ती वर जाईल तिथं. सरका होतो काढून घे. अच्छा, अरे तू फक्त सरकायच राहायचा. वर जाऊन रे. नाही ना, आमच्या इथं ताकद.
तर बघा मित्रांनो, त्या वायरीने आहे ना एवढा मोठा हिरवा झाडच डायरेक्ट पेटून गेला होता. बघा तो झाड केवढा होता. अशा बऱ्याच मांडी आवडल्या खांद्या डायरेक्ट पेटून गेल्या ते. एवढा जबरदस्त हे 33 केवीचा झटका राहतोय. एवढे ओले झाडं डायरेक्ट पेटून जातात ते. बघा तो धूर आणि तो झाड किती भयानक आहे तो. आणि या मी व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण या लाईटीजवळ कोणी जायचं नाही. झाडं असतील तर ते अगोदरच तोडून टाकायचे, जेव्हा लाईट बंद करतील तेव्हाच ही काळजी घेतली पाहिजे, नाहीतर जेणेकरून एखादा शेतकरी गेला किंवा काही झालं तर असे अपघात होऊ शकतात.
अरे ती 33 केवीची लाईन आहे खाली, ते झाड पूर्ण पेटून गेला पाहिजे, तशी पेटले पडत आहे खाली.
तर त्याच्यामुळे नाही का आपणच खबरदारी घेतली पाहिजे.
33 केवीची वायर आहे ना, त्या झाडावर पडली.
आपल्या शेतातून जर लाईटीची MSCBची लाईन गेली असेल तर.
निंबाऱ्याला पूर्ण करंट असेल ना त्या दिवशी.
बरीच कट झाली अहो. बरीच कट झाली. दोनच पंखे राहिले.
किती मोठमोठे लाकडा पेटल्या त्या.
पेटून गेले. इकडची.
काम झालंय आणि आता आपण जाणार आहे घरी. आणि तो वरचा येतोय आता उडी मारणार आहे वरून वाटत आहे. <laughs> तो येणार आहे आता खाली, उडी नाही मारणार कारण लय खोल आहे. त्याच्यामुळे आता आम्ही निघालो आता घरी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.